बांगलादेशींच्या मुद्द्यावरून मंत्री Nitesh Rane सुद्धा आक्रमक झाले. mumbai सह राज्यातल्या बांगलादेशींचे अड्डे उद्ध्वस्त करणार असं राणे म्हणाले. घुसखोरांना मदत करणाऱ्यांची पाळंमुळं खोदून काढू, शून्य Bangladeshi हे आमच्या सरकारचं उद्दिष्ट असल्याचं Nitesh Rane म्हणाले. बांगलादेशींना मदत करणारे बळी धेंड असल्याचा दावा त्यांनी केलाय. सैफचा हल्लेखोर Bangladeshi असल्याचं समजल्यावर गप्प का आहात असा सवाल देखील त्यांनी विचारला. Nitesh Rane यांनी सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाडांना हा सवाल विचारला.
बघा, आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय की हे Bangladeshi आणि रोहिंग्या मुसलमान ज्या ज्या राज्यात, ज्या ज्या देशामध्ये घुसखोर म्हणून येतात ते त्या त्या राज्य आणि देशाला अस्थिर करण्यासाठी तिथे येतात. त्यांना त्या देशावर, राज्यावर बिलकुल प्रेम नसतं. त्यांचा एकमेव अजेंडा आहे की या आपल्या हिंदू राष्ट्राला, भारताला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत इस्लाम राष्ट्र करायचा, हा त्यांचा अजेंडा आहे. आणि त्याच्या अंतर्गत ते जिथे जिथे पण जातील तिथे तिथे अशाच पद्धतीची अस्थिरता करणार आहेत. आमच्या आमचं राज्य सरकार, महायुतीचं सरकार, आमचे फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून आम्ही पहिल्या दिवसापासून आमचा ॲक्शन प्लॅन तयार आहे की आमच्या ह्या maharashtra राज्यामध्ये आम्हाला एक पण Bangladeshi आणि मुसलमान दिसता कामा नाही. ते जिथे आले तिथून आम्ही त्यांना हाकलून टाकणार. सेलिब्रिटी असो की सामान्य माणसं, ह्या माणसं, ह्या लोक, ह्या सापांना, या हिरव्या सापांना दूध कोण पाजतंय? कोण ह्यांना इथे येऊन आधार देतात? कोण ह्या लोकांना येऊन आधार कार्ड आणि घर राहणं देतात? काही काही भागामध्ये तुम्हाला सांगतो, एका घरामध्ये पन्नास पन्नास साठ साठ Bangladeshi रोहिंगे एकत्र राहतात. ह्यांना कोण आसरा देत आहे? कोणाला ह्यांचा फायदा घ्यायचा आहे? कोणाला ह्यांना मतदानासाठी वापरायचं आहे? हे आता maharashtra च्या जनतेला सांगायची गरज नाही. जे लोकसभेच्या वेळी वोट जिहादचा मुद्दा बाहेर निघाला, वोट जिहाद करणारे तुम्ही कधी मतदान यादी अगर व्यवस्थित पद्धतीने तपासली त्याच्यामध्ये Bangladeshi आणि रोहिंग्या मुसलमानच मतदान करण्यासाठी आता बाहेर यायला लागलेले आहेत. मग त्यांना ज्या मदत करणाऱ्या ज्या शक्ती आहेत, बघा, तो सैफ अली खानला वर चाकू हल्ला करणारा तो एक तो Bangladeshi महत्त्वाचा नाही, पण त्याला आणणारा जो व्यक्ती आहे, त्याला साथ देणारा जो व्यक्ती आहे, त्यांना डॉक्युमेंट पुरवणारा जो व्यक्ती आहे, त्या लोकांपर्यंत आमचं सरकार पोहोचणार आहे.
Zee चोवीस तास.